तर आता तुम्ही जन्मतारखेचा पुरावा किंवा जन्माचा पुरावा यासाठी जर आधार कार्ड वापरणार असाल तर थोडं थांबा, कारण आता महाराष्ट्र सरकार सोबत UP सरकारने सुद्धा आधार कार्डच्या वापराबाबत नवीन नियम तयार केला आहे, नवीन कायदा तयार केला आहे. तुम्हाला माहिती आहे का की आधार कार्ड वापरून जर जन्म प्रमाणपत्र तयार केलं असेल तर ते आता रद्द सुद्धा होऊ शकतं. मग सरकारने असा निर्णय का घेतला? आधार कार्डवर जर जन्मतारीख प्रिंटेड असते तर मग आधार कार्ड हा जन्मतारखेचा पुरावा का नाही? या निर्णयामुळे आता सामान्य माणसांच्या कागदपत्रांवर काही परिणाम होणार आहे का? आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण या निर्णयामागचे कारण, नियम आणि पडताळलेली माहिती सोप्या भाषेत समजून घेऊ. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतरांसोबतही शेअर करा, म्हणजे महाराष्ट्र सरकारने घेतलेला हा निर्णय सर्वांपर्यंत पोहोचेल. अलीकडेच महाराष्ट्रामध्ये एक नवीनच चर्चा रंगू लागली आहे, कारण राज्य सरकारने असा आदेश दिला आहे की आधार कार्ड आता हा एक stand alone proof of birth नाही, जन्माचा स्टँड अलोन पुरावा नाही. म्हणजेच आता फक्त आधार कार्ड दाखवून जन्माचा पुरावा किंवा जन्म दाखला काढणे हे व्हॅलिड नसेल, वैध नसेल. आणि जर मागील काळात फक्त आधार कार्ड दाखवून कोणी जन्म मृत्यूच्या नोंदी घेतल्या असतील तर त्या सगळ्यांची पडताळणी केली जाणार आहे, तपासणी केली जाणार आहे. त्या तपासणीत असे आढळले असेल की फक्त आधार कार्डवर आधारितच हे जन्म मृत्यू प्रमाणपत्र तयार करण्यात आले आहे, तर अशी कागदपत्रे रद्द सुद्धा केली जाऊ शकतात. आधार कार्ड हे फक्त ओळखीचे आणि पत्त्याचे प्रमाणपत्र आहे. तुमची जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे सिद्ध करण्यासाठी हे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही. आता हे सगळं तपासणी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रेव्हेन्यू विभागाने जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालय, नोंदणी अधिकाऱ्यांसाठी 16 असे पॉईंट्स ठरवण्यात आले आहे की त्याच्या आधारावरच तुम्हाला जन्म प्रमाणपत्र किंवा मृत्यू प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तशी मार्गदर्शक तत्वे सुद्धा लागू करण्यात आली आहे. सरकारला असा निर्णय का घ्यावा लागला? त्याच्यामागे काही प्रमुख कारणं आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जन्म प्रमाणपत्रांची फसवणूक सुरू आहे. खोट्या पत्त्यावर जन्म दाखवणे, चुकीचे जन्मवर्ष टाकणे, जे सज्ञान आहेत, प्रौढ आहेत त्यांनी स्वतःसाठी त्यांची जन्मतारीख बदलून घेणे, अशी प्रकरणं वाढत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यातील सगळ्यात जास्त प्रकरणांमध्ये फक्त एकच गोष्ट कॉमन दिसून आली, ती म्हणजे लोक त्यांचं आधार कार्ड वापरून चुकीची माहिती सादर करत आहेत. UIDAI ज्यांच्याकडून आपल्याला आधार कार्ड तयार करून मिळतं त्यांच्यानुसार आधार कार्ड हा फक्त ओळख आणि पत्त्याचा पुरावा आहे, तो जन्मतारीख सिद्ध करणारा अधिकृत पुरावा नाही. याचाच अर्थ आधार कार्डवर जर जन्मतारीख दिसत आहे तर ती कायदेशीरदृष्ट्या प्रमाणित मानली जाऊ शकत नाही. केंद्र सरकारने 2023 मध्ये Birth and Death Registration Act म्हणजे जन्म मृत्यू नोंदणी कायद्यामध्ये सुधारणा केली आहे. या सुधारित कायद्याप्रमाणे जन्माचा पुरावा हा फक्त हॉस्पिटल कार्ड, दवाखान्याची नोंद, नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीमधली नोंद, शाळेची प्रवेश नोंद, पालकांचे सरकारी दस्तऐवज, परंतु आधार कार्ड यापैकी कुठल्याही श्रेणीत बसत नाही.
सगळ्यात जास्त गैरवापर जो लक्षात आला आहे तो आहे लेट रजिस्ट्रेशनमध्ये, म्हणजे जन्म प्रमाणपत्र हे फार लेट घेणं किंवा तयार करणं. उदाहरणार्थ वयस्कर व्यक्ती ही 30-40 वर्षांनंतर त्यांचं जन्म प्रमाणपत्र बनवते आणि त्या नोंदींमध्ये जन्माचा पुरावा म्हणून आधार कार्ड दाखवलं जातं. म्हणून सरकारला हे सगळं थांबवण्यासाठी कडक निर्णय घ्यावा लागला आहे आणि याची कडक तपासणीसुद्धा लागू करण्यात आली आहे. आता सर्वसामान्य नागरिकांवर याचा थेट परिणाम होणार आहे. तो कसा? तर नवीन जन्म प्रमाणपत्र काढताना कागदपत्रांची जास्त तपासणी केली जाईल. हॉस्पिटलचे रेकॉर्ड, शाळेचे रेकॉर्ड्स, पालकांचे दस्तऐवज इत्यादी कागदांची तपासणी केली जाईल. वेगळ्या जिल्ह्यात किंवा राज्यात राहणाऱ्या लोकांनी आधारवरील पत्ता दाखवून जन्मतारीख दुरुस्ती करण्याची प्रकरणे वाढली होती. आता अशा सुधारणासुद्धा कठोर पडताळणीशिवाय होणार नाहीत. शासकीय काही योजना असतील, शाळा असेल, नोकरी असेल, या सर्व ठिकाणी आता खरी जन्मतारीख आवश्यक असेल. यामुळे शाळेत प्रवेश, सरकारी नोकरी, पासपोर्ट, वारसा हक्क, मालमत्ता हक्क यासाठी अधिक अचूक नोंदी सुनिश्चित होतील. आता मी याआधी सांगितल्याप्रमाणे 16 बिंदू तपासणी म्हणजे काय, कोणकोणते पॉईंट्स आहेत ते तपासल्यानंतरच जन्म प्रमाणपत्र किंवा मृत्यू प्रमाणपत्र हे इश्यू केलं जाणार आहे. हे सगळं सांगण्यासाठी सरकारने कालच 1 डिसेंबर 2025 रोजी एक नवीन शासन निर्णय जाहीर केला आहे. त्या GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तो GR नक्की उघडा आणि ते 16 पॉईंट्स कोणते आहेत ते नक्की जाणून घ्या. आता आपल्याला पुढे काय करायचे आहे? सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही जन्माचा पुरावा जिथे मागितला जाईल तिथे आधार कार्ड सादर करू नका. हॉस्पिटल डिस्चार्ज पेपर, जन्म झाला त्या ठिकाणची स्थानिक नोंद, शाळेचे काही डॉक्युमेंट्स असतील तर ते सांभाळून ठेवा. फक्त आधार कार्डवर जन्मतारीख छापली गेली म्हणून या डॉक्युमेंटची गरज नाही असं नाही. चुकीची जन्मतारीख असेल, चुकीचं जन्मस्थान असेल तर त्याची दुरुस्ती करताना फक्त खरे कागदपत्रच वापरा. प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्यापूर्वी तुमची सगळी कागदपत्रे एकत्र ठेवा. तर मित्रांनो, आधार कार्ड हा एक आपला सॉलिड पुरावा आहे ओळखीचा, तो जन्मतारखेचा किंवा जन्मस्थळाचा पुरावा नाही. हे UIDAIने सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. म्हणूनच भविष्यात होणाऱ्या अडचणी टाळण्यासाठी तुमच्याकडे तुमच्या जन्माची जी काही नोंद असेल ती सांभाळून ठेवणे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचं या निर्णयाबद्दल काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.